आज नाही का उपवास? आज कशी काय मनानं खायला बसली? थोडा आवाज कमी कर की, व्हिडिओ चालू आहे ना. आज कस काय खायला लागली गाब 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 मांडीवर मांडी देऊन सरक पलीकडं. बघ की काल एवढं किती आपण सगळे म्हणत होतो ना, जेव जेव जेव, तिला म्हणत होतो का नाही आपण?
एवढी हमार
होय म्हणत होता की.
हा, ती जेवली का?
नाही जेवायला.
जावे पण म्हणायला लागले मामी उठा.
पण करक भरली की नाही मागितली?
लय दुखतंय माझं तर, लय दुखायलंय.
हा
फिरव मामा.
तिकडं सुनबाई आमची.
हा दिसतंय ना.
जेवा जेवा.
ये ना भी मी मुंडाक बसर
अगं गपा गपा खायली ताई दादांना नुसतं जेवायला या हा तरी शब्द तोंडात न काढ.
काय बोलली बाई तू बी जरा.
बाहेर बी दुसरं चॅनल.
या जेवायला.
हम्म, बळच काय या जेवायला असं. एक तुला स्वयंपाक करता येते का आधी नीट सांग बरं. ही नेमकं भाजी अशी काय केली आज? ते टाकणारच होतं उचलून. किरण खाल्लं गपा गपा. मी म्हणतोय चांगलीच आहे काय की, घेतलं बघतोय तर मीठच नाही मधी. बरं झालं पुडीत मीठ आणला होता, त्याच टाकलं आणि खाल्लं. याडी न गये, याडी नग नग गेली ठसक्यात.
लाख वर एवढी
काय होतंय असं म्हणजे ते किरकिर लय करतात ते जे गाडी मालक आहेत ना, एवढं टॉर्चर करतात बस.
इजे बाई समजा करा, इजे बाई समजा हाना.
असं घाबरू घाबरून आम्ही पाणी पण पित नाही.
अरे थोडा एवढी करा हाणू इजे बाई समजा.
बाट खायचा नाही, बाट खा खायचा नाही
मग गिळकी जरा कमी पण खात जा. लोक उठलेत तरी पण खायच लागले. हम्म, जेवते का च- चारा खाते तू, करते का काय? उठ की. आव आज बुमलाची खोडी नव्हती ना, काहीच नव्हतं.
आज खार माझी होती थोडी.
अं, मग तुम्ही तर द्यायचं नसतंय वय, थोडा मग पण खाल्लं नसता काय?
एक तरी खावा की मग.
एकदा हात धुतला की नाही खा वाटत परत.
हे तर गोबर निघाले का?
लय दुखतंय माझं तर, इथं लय दुखतंय पाठ, खरंच लय दुखायले.
पोट दुखायला लागले, गोबर निघालाय खालून वरून.
<laughs> माणसं बरोबर नाही रे, कामाचं काय वाटत नाही.
कामाच काय वाटत नाही पण माणसं बरोबर नाही.
हा किरकिरी किरकिरी किरकिरी. तोंड तर बघा त्यांचं, दारू पिऊन फुलं असते ते उगं किरकिर किरकिर किरकिर. हं.
हाय थोडी हेच उतर होय. हेच उतर
आ, तुमच्या वहिनीला काल लय म्हणतोय मी, उठ की जेव उठ की जेव, जेवले नाही. त्रिशा पडल तेव्हा तिला आणखी उचलून. अगं तिला उचल मामी, उचल तिला. आता खात नाही काय नाही, तशीच राहते. त्रिशा हाय कर, आत्याला हाय कर, लव यू कर. <laughs> तशी का पॅन्ट करते? पाय पॅन्ट बघ ना, तिला लागलंय की काय. हा चल हाय कर, आत्याला हाय कर, जेवायला या म्हणून सांग.
बाय लगेच का बरं? का बरं का बाय करते? काय भानगड, काय भानगड? काल आली माझ्याजवळ आणि इथं अशी दाखवती, पप्पा काय भानगड, पप्पा काय भानगड. म्हटलं झालंय काय इथं, काही तर लागलेलं तिला. आता जेवतोय तर. हम्म. आणि तिला स्वप्न आलं काही? तुला स्वप्न आलं का त्रिशा, माझा हात तोडलाय म्हणून? थोडा सकाळी उठली आणि म्हणती पप्पा तुमचा हात कुणी कापलाय, पप्पा हात कुणी कापलाय, हात कुणी कापलाय. कचा कचा खायचं ग, असं सावकाश नाही जेवाय, पोट भरून खायचं. हम्म, म्हणजे माग पुढचं.
अजून मोळा घेतल्यावर जिरतंय, मोळा घेतल्यावर जिरतंय ना.
हा काय तर एवढं काम तर काही कमी आहे का उगा?
हाय ठीक आहे.
आणि लय
पारले पारले खिशाम लांबली ती.
पार्ले खिशात आणला होता कधी आज
खिशात पारलं आणलं होतं तिथं खायसाठी.
खाल्ला काय?
हम्म. वरण मोळ्या आताच खायची.
मी तर असा पडलोय जबर, मुळी माझ्या पाया, मुळी माझ्या अंगावर इथं आणि मी खाली असा. लय एक टेलर भरलाय, एक राहिलय. अन जेवायला सुट्टी केलोय, जेवतोय आम्ही. <clears throat> ऊस लय निंबरडा खाई ऊस, लय हात दुखत्यात.
मामी धुंडन
पण जास्त म्हणजे त्या किरकिरीनच लय थकून गेलोय आम्ही. <laughs> एक नाही सगळ्याच. आ, लय बडबड केलंय आम्ही पण आज, कालवा केलाय सगळ्यांनाच.
बापोय दाजी दाजी किरी सांभाळ.
बोल की विजया. ते जाऊ दे, खाऊ दे, आपल्या जवळ हाय की त्याला. हम्म, जाय खायला आपण मला नाही पण विषय. <clears throat> ए कोयता लागेल की पोरे, ए
आपण हो
नानी जरा बोल की जरा
कोयता लागेल की बाई.
बर बर. ए थांब निकी साटा थोडं मग.
नानी.
शिव बघा आमचा बंजारा पोशाखच्या पहिल्या पूर्वीच्या बाया तशा तसं कपडा घालत होते. ते त्यांनी केसांना बांधलंय बघा, काय त्याला म्हणतात, गोंडे काय का आपल्या चोटला,
गोंड चोटला मग.
चोटला मध्ये चोटला.
पण त्यांच्या. हा आजी असं करा, येऊ करा, असं येऊ करा, येऊ.
नाही.
अय दाजी हाणू का बुडडी? अय बुडडी, हा हाणू हाणू.
एवढी दे.
येऊ आयो. पूर्वीचे माणसं असे साधे भोळेच असतात की जरा जावई बापू आवाज कमी हो, नंतर बघत बसा.
काम हो.
परत पण वेळ भेटत नाही म्हणून काढला व्हिडिओ. तुमची वहिनी एकदाच व्हिडिओ काढते, कधी तर बसली असं जसं की तिला कोणत्या झेलमध्ये टाकलंय आणि ती अं, कैद्या असं लपून बसल्यागत पकडती मोबाईल, असा तोंडासमोर एवढं जवळ घेते आणि अशी बोलत राहती. इकडं बघती, इकडं बघती, कॅमेऱ्यात बघायचा. तिला सतरा बारा सांगितलंय, तिला जमतच नाही, इकडं तिकडंच बघते. आणि ही बघा लहान पोरीचं कसं खायला लागले हावऱ्यागत, तिच्या हातातलं ओढून. ही अशीच करती रोज, लेकरांना खाऊच देत नाही हावरी. मी मीठ
लय आवरी आई द्या.
मीठ आहे हो त्याच्यावरती टाकून खा, पोटभर जेव.
जशा खानदानो.
मामी एक आचार दा.
तीन वाजत पण आल्या ग.
एक.
<laughs> झाला टाइम, झाला टाइम उठायचा.
खायदाय किती दी तरी को.
खा खा सुकानं खा की तू. खाण्या बाबतीत कधी तुला आहे का आडावा? खाण्या बाबतीत कधीच आडावा नाही. जेव जेव.
विजा बाई मत.
मी कुठं म्हणायले आडावा आहे म्हणून.
तुला तिकट आणू.
मत बाई कोर कोर आवाज आहे मत.
त्या मैताईंना व्हिडिओ यायला आवडतंय, अं, पण अं, त्या लांब झाल्या ना.
मत न चा.
बाबा ना.
अरे किरण थांब ना एकच मिनिट फक्त.
हम्म चेंज कोणता आपला चा.
काय गणिक?
ये शोगर पे
आणि त्यात कुठं हाय तर बी त्याला नाही धराम किरण, किरण थांब की जरा. बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
भैया होने सब.
लय थकलाय तो पण. म्हणा म- म्हणला गेलो मी कामातून. अं, मी तर म्हणलं बाबा देवा पुढचा जन्म गुरा म्हशीत कुठं पण टाक म्हणलं तिकडं जनावरात, पण माणसाचा नको. का की लय त्रास झाला, पडलोच आम्ही. मला जेवायला बोलवत्यात, जातो सुनबाईकडं. अय किरण जरा आवाज कमी कर की.
मामा मामा नुमत मामा नुमत रे बाबा सारी जगह माहित.
हा
ए उपर करनी.
काय काय आणलंय दाखवा की.
बुमला
बटाट्याची भाजी आणि
हा
बुमला
चपाती.
हा
फळ मालकाने चपाती दिल्यात.
होय.
हम्म आणि
हम्म.
डबा दका.
टाकीची भाजी आहे.
ही वांग्याची भाजी कनिशा डबा दका.
हा ते तर मुकादम काय म्हणतात माहितीये का, आपण जाडे कमी खातोय पण हाडकुळे लय खात्यात.
हा वा. हम्म हम्म
मुकादमींचं नाव घेत्यात, म्हणती दणकावून ओढती तरी वाढना. लय हसलोय आम्ही.
मी आज चपाती तीन खाल्ल्या.
बस बस बस, लय खाऊ नका बस, मुळी घेऊन चलता यायचं नाही.
पाच झाली पाच.
बस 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 बस. अगं असू दे, काय आम्ही जाड शरीर आहे आमचं.
आम्ही पातळात बरा.
आज भात बी नाही मामा.
माझ्याकडे पण भात नव्हता, माझं पण पोट नाही भरलं भातासाठी.
एक पातील इथं.
फळ फळ मालकाने चपाती दिल्या म्हणून मी तर जेवले, नाही तर ही सकाळ धरून तशीच भाकरी आहे त्यात.
उद्यापासून कच्च तांदूळ आणून इथं शिजू बघूला बर, आणि मस्त खावा आपण.
बर बर.
ये.
तिकडं बघ की बाई.
मटणाची भाजी.
मटणाची इथं मला
ओवडी देखच आहे.
मत
हे काय काय आबा बेट बेट.
मला मासे आवडतात जास्त.
मार वर कॉमेडी जर किती काही मार सब हेडे दिखावत.
पण या फळांचा काय रोजच रे बा आता.
ती म्हणती होय की बरोबर, कुठं आपण आज हाय उद्या नसू.
उद्या ना.
नसू,
उद्या ना.
आज आहे उद्या नसू.
उद्या उद्या.
मामी पडल्या आमच्या, थोडा आराम करायला.
असा हात करायला लावा म्हातारीला.
काय करा बाबा, असं हात करा असं.
त्यांना जमलं, त्यांनी लय हसवलं, अशा अशाच करायला लागले. चला बाय झाला आता, बाय.
किती वाज.